संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या लोकसभा निवडणुकीच्या तारखा अखेर जाहीर झाल्या आहेत. देशात एकूण 7 टप्प्यात मतदान होणार आहे.
सांगली जिल्ह्याच्या लोकांचं ते म्हणणं आहे, congress पक्षाच्या विचारधारेला मानणाऱ्या त्या सांगली जिल्ह्यातील लोकांचं म्हणणं आहे की सांगली जिल्ह्याची जागा ही congress पक्षाची आहे, परंपरेने congress पक्षाची आहे.
तिकिटाला तर नाही म्हणायला लागलेत ना काय?
नाही, तिकीट देऊ दे अगर नाही देऊ दे, अपक्ष जरी Vishal Patil उभे राहिले तरी आम्ही विशाल पाटलांना मतदान करणार.
Vishal Patil अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या क्षणाची महत्वाची बातमी, सांगलीत 16 एप्रिलला जोरदार शक्ती प्रदर्शन करत ते उमेदवारी अर्ज भरतील.
नक्की विशालदादा यावेळेला निवडून येणार आणि प्रचंड मताने निवडून येतील, यात काही शंका नाही.
विशाल दादाला पक्षाचा पाठिंबा नसला तर जनतेचा पाठिंबा आहे आणि त्या जोरावर Vishal Patil प्रचंड मतांनी निवडून येणार.
सांगलीमधून अपक्ष Vishal Patil विजयी झालेले आहेत. सांगलीमधून Vishal Patil विजयी.
मैं विशाल शैलजा प्रकाश बापू पाटिल, जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूं, ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.